हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Soaked. Soaked हा सोकचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. सोक्डचा मराठीत अर्थ खूप ओला, चिंब भिजलेला, चिंब भिजणे, ओली चिंब होणे, भिजवणे, भिजत ठेवणे, शोषणे, बाहेर येणे, आत मुरणे, भिजवून काढून टाकणे, खूप कर लादून शोषण करणे होत आहे. सोक्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I was soaked and very cold. दुसरा वाक्य आहे, She soaked the dirty clothes in water. तिसरा वाक्य आहे, The water soaked into the soil. चौथा वाक्य आहे, My shoes are soaked.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.